श्री गुरुदेव दत्त. भक्त बजरंगीलाल प्रसन्न करण्यासाठी बरेच लोक हनुमान चालिसाचे पठण करतात. विशेष मंगळवारी हनुमान चालिसाचे पठण केल्याने मनापासून इच्छित फळ मिळते. हनुमान चालिसासाठी कोणत्याही खास नियमाची आवश्यकता नसली तरी काही लहान लहान गोष्टींचे पालन करणे आवश्यक असते. हिंदू धर्मानुसार हनुमानजींना पूजा केल्याने शुभ फळ मिळतात. असे मानले जाते की त्यांच्या पूजेमुळे लोकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. शुभ फळ मिळतात म्हणून त्यांच्या भक्तांना त्यांचे प्रसन्न करण्यासाठी अनेक विशेष उपाय आजमावतात. अशी मान्यता आहे की जो कोणी भगवान हनुमानजी पूजा करतो तो समृद्धी, धन आणि सकारात्मक ऊर्जेचे भरलेले होतो. हनुमान चालिसाच्या नियमित पठणाने भगवान प्रसन्न होतात आणि सर्व कष्टापासून मुक्तता मिळते. हनुमान चालिसामध्ये सुमारे 40 चौपाई आहेत. अशी मान्यता आहे की जर कोणी व्यक्ती हनुमान चालिसाचे पठण करताना सर्व नियमाचे पालन करत नाही तर त्याला पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही. तर चला जाणून घेऊया हनुमान चालिसाचे पठण करताना कोणत्या चुका टाळाव्यात. परंतु त्याआधी जर तुम्हाला बजरंग बलीचा आशीर्वाद हवा असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय बजरंग बली जरूर लिहा. कधीहीच हनुमान चालिसाचे पठण कोणत्याही मधल्या चौपाईमधून करू नका. जर तुम्ही हनुमान चालिसाचा वाचत असाल तर ते क्रमबद्ध पद्धतीने पूर्णत्वत वाचूनच त्या स्थानावरून उठावे. कोणत्याही मधल्या चौपाईमधून पठण सुरू करू नका. कोणतेही पाठ तुम्ही करत असाल तर ते मनापासून करावे, अन्यथा पाठ करण्याचे फळ कधीही मिळत नाही. स्वच्छ तन आणि मनाने पाठ करा. असे मानले जाते की जर तुम्ही घरी हनुमान चालिसाचे पाठ करत असाल तर नेहमी स्वच्छ तन आणि मनाचे मंदिरात दीप प्रज्वलित करून हनुमानजींचे ध्यान करत पठण करा. तामसिक भोजन आणि मद्याचा सेवन. जर तुम्ही हनुमान चालिसाचे पठण करत असाल तर तामसिक भोजन किंवा मद्याचे सेवन कधीही करू नका. असे केल्याने तुम्ही हनुमानजींच्या क्रोधाचे पात्र बनू शकता. हनुमानजींना बालब्रह्मचारी आहे आणि नेहमी मांसाहारी वस्तू आणि मद्याच्या सेवनापासून दूर राहावेत, तेव्हाच तुम्हाला कोणाशीही व्यर्थ भांडण करू नका. जर तुम्ही हनुमान चालिसाचे पठण करत असाल तर कोणत्याही दुर्बल व्यक्तीला त्रास देऊ नका आणि व्यर्थ भांडण करू नका. तुम्ही कोणाचाही अपमान करू नका आणि कोणासाठीही अपशब्द वापरू नका. गरिबांची मदत करा. जीवनसाथीला सोडून इतर नातेसंबंधात जाऊ नका. जर तुम्ही विवाहित असाल आणि हनुमान चालिसाचे पठण करत असाल तर जीवनसाथी व्यतिरिक्त इतर अनेक नातेसंबंधात जाण्याचा विचारही करू नका. असे केल्याने तुम्हाला हनुमान चालिसाचे शुभ फळ मिळत नाही. विवाहित पुरुषांनी कोणत्याही परकी स्त्रीशी संबंध ठेवू नयेत आणि स्त्रीनेही आपल्या पतीला सोडून इतर पुरुषाशी संबंध ठेवू नयेत. जर कोणी अविवाहित असेल तर त्याने परकी स्त्रीपासून दूर राहावे. गरीब आणि प्राण्यांना त्रास देऊ नका. जर तुम्ही घराच्या समृद्धीसाठी हनुमान चालिसाचे पठण करत असाल तर गरीब आणि प्राण्यांना त्रास देऊ नका. असे केल्याने पूजेचे फळ मिळत नाही आणि घरात दुःख राहते. कोणताही अपराध करू नका आणि खोटे बोलू नका. जर तुम्ही हनुमान चालिसाचे पठण करत असाल तर कोणताही अपराध करू नका आणि कोणाशीही धोका करू नका. मनात कोणाचाही द्वेष न ठेवता पूजेचे फळ मिळते. हनुमान चालिसा वाचताना घाई करू नका. हनुमान चालिसाचे पठण करताना कधीही घाई करू नका आणि कोणत्याही श्लोकाचं उच्चारण चुकीच्या पद्धतीने करू नका. नेहमी ध्येयपूर्वक पठण करा. रामाचे नाव घेतल्याशिवाय सुरुवात करू नका आणि हनुमान रामाचे परमभक्त आहेत म्हणून रामाचे नाव घेतल्याशिवाय हनुमान चालिसाची सुरुवात करू नका. तन आणि मन स्वच्छ ठेवा. हनुमानजी आणि त्यांचे इष्ट श्रीराम यांचे चित्राची स्थापना करा. त्यांच्यासमोर जलाने भरलेले पात्र ठेवा आणि कमीत कमी 3 वेळा 108 वेळा हनुमान चालिसाचे पठण करा. मनात अनुचित विचार आणू नका. हनुमान चालिसाचे पठण करताना मनात कोणत्याही प्रकारचे विचार आणू नका. चालिसाचे पठण दररोज एकाच वेळा करा. मंगळवारी आणि शनिवारी हनुमान दर्शन. हनुमान चालिसाचे पठण करणारे मंगळवार आणि शनिवारला हनुमान मंदिरात जाऊन हनुमानजीचे दर्शन जरूर करावे. हनुमान मंदिरात जाऊन घीचा दीपक लावून हनुमान चालिसाचे पठण केल्याने मोठे कष्ट दूर होतात. चुकीच्या संगतीत राहू नका. हनुमान चालिसाचे पठण करत असाल तरीही चुकीच्या संगतीत तुमचा परत निश्चय आहे, म्हणून अशा लोकांपासून दूर राहा. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळवारी 3 वेळा पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. एक पात्र जलाने भरून ठेवा आणि पठण झाल्यावर ते जल ग्रहण करा. सुतक काळ. परिवारातील कोणत्या मृत्यूनंतर सुतक काळ मान्य असतो. या काळात हनुमानासह कोणत्याही देवी देवतेंची पूजा करू नये. मंदिरातही प्रवेश करू नये. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. श्री.